नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्शां सहर्ष स्वागत. आज आपण जगातलं एक नंबरचं कीटकनाशक कसं बनवायचं आज आपण ते बना बघणार आहोत. जे लाल कोळी, पांढरी माशी, रेड माइट्स, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, आळी, अँथ्रॅकॉज, दावणी, पाव पावडर मिल्ड्यू हे जे रोग आहेत, हे रोग कंट्रोल करणारं औषध जे आपण हे रोग कंट्रोल करण्यासाठी हजार दीड हजार रुपये लिटरचं आपण औषध आणतो, ते औषध आपल्याला वीस रुपये लिटरमध्ये बनवायचं आहे. आणि ह्याच्यासाठी जे लागणारं कच्चा माल आहे, टेक्निकल जे मटेरियल आहे, ते स आपल्या आजूबाजूला कृषी सेवा केंद्रामध्ये भेटणारं मटेरियल आहे आणि हे आपल्याला हे वीस रुपये मध्ये बनवणार आहोत. हे जे मटेरियल आहे, जरी केमिकल असलं तरी हे मटेरियलला आपला जो भाजीपाला भारतातून युरोपला जातो, यू एस एला जातो, याचा युरोपियन असोसिएशननं याला ऑर्गॅनिक सर्टिफाय केलेलं आहे आणि यू एस एने सुद्धा याला ऑर्गॅनिक सर्टिफाय म्हणून मान्यता दिलेली आहे. तरी हे आपल्याला बनवायचं आपल्या घरच्या घरी हे औषध आपण आता कसं बनवायचं ते आपण बघणार आहोत. औषध बनवणार आहे, त्या औषधाचं केमिकल नाव आहे कॅल्शियम पॉली सल्फाइड. हे कॅल्शियम पॉलीसल्फाइड आपल्याला घरी आपल्या शेतावरती आपल्या बांधावरती कसं बनवायचं ते आज बघणार आहे. त्यालाच आपण दुसरंही नाव ओळखलं जातं, या औषधाचं दुसरं नाव आहे लाईम सल्फर. लाईम सल्फर ही औषधाला दुसरं नाव आहे. हे कॅल्शियम पॉलीसल्फाइड आणि लाईम सल्फर आपण कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ स्किप करू नका, यातील प्रत्येक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, तर हा स्किप करू नका, पूर्णपणे बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी दाबून नोटिफिकेशनला ऑल बटन. हे कॅल्शियम पॉलीसल्फाइड तयार करण्यासाठी आपल्याला जे घटक लागणार आहे ते लागणार आहे आपल्याला सल्फर. दुकानावरती नव्याण्णव टक्क्याचाच गंधक मिळतो, सल्फर म्हणजे गंधक, हा गंधक मिळतो. हा गंधक पन्नास किलोची बॅग दोन हजार रुपयाला मिळते, म्हणजे चाळीस रुपये किलोने चाळीस रुपये किलोने गंधक मिळतो. किंवा जे काय मराठवाडा आहेत किंवा जे खेडेपाड्यातील आपले शेतकरी बंधू आहेत ते म्हणतात की मला सर आम्हाला हे घटक मिळत नाहीत, असं नाही, किंवा गंधक नव्याण्णव टक्के मिळणार नाही, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, महाधन कंपनीचं बेनसल्फ गंधक आहे ते घ्यायचं. ते सरासरी पाच किलोची पिशवी साडेतीनशे रुपयाला भेटते, सत्तर रुपये किलो किंवा ऐंशी रुपये किलो धरू आपण, चारशे रुपयाला धरू की पाच किलोची पिशवी भेटते. हे आपल्याला ऐंशी रुपये किलोनं गंधक भेटते. तर आपल्याला हे गंधक पहिल्यांदा घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट लागणार आहे आपल्याला लाईम. लाईम म्हणजे चुना, लाईम म्हणजे चुना. आपल्याला जे घटक लागणार आहेत लाईम सल्फर बनवण्यासाठी, कॅल्शियम पॉलिसल्फाइड बनवण्यासाठी जे घटक लागणार आहेत, सल्फर लागणार आहे, तेच महाधन कंपनी तुम्ही बे बेनसल्फ जे भेटतं ते ते पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही, परंतु आपल्याला ते घटक लागणार आहे. आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्केचं मार्केटला गंधक मिळतं, पन्नास किलोची बॅग दोन हजार रुपयाला, ते घ्या, नाहीतर मग बेनसल्फ घ्या. आणि दुसरी गोष्ट लागणार आहे तो आपल्याला चुना. चुना कुठेही मिळतो, चुना आपल्याला ते चुन्याची दुकानं आहेत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी वगैरे, किंवा चुना लाईम ह्याला आपण भेटतो, लाईम सल्फर बनवण्यासाठी हे लागणार. दहा लिटर लाईम सल्फर बनवायचा आहे, दहा लिटर कॅल्शियम पॉलिसल्फाइड बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे की तेलाचा डबा, आपला जो गोड तेलाचा डबा आपण प्रत्येकाच्या घरी आपण गोड तेल आणलेला असतो, त्या डब्याचा वरचा काट काढायचा आहे आणि तो डबा आपल्याला घ्यायचा आहे. तर खाली चूल करायची आहे आणि हा जो गोड तेलाचा डबा आहे त्या गोड तेलाच्या डब्यामध्ये दहा लिटर दहा लिटर दहा लिटर पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये परत एक किलो चुना, एक किलो चुना, कळीचा चुना असू द्या, चुना पावडर असू द्या, ही एक किलो चुना ह्या टाकायचा आहे. चुना चुना टाकल्यानंतर पाणी असं उकळायला खळखळ खळखळ वाजायला होईल. आणि याच्यामध्ये परत तीन नंबरला दोन किलो गंधक टाकायचं आहे. लक्षात घ्या, पहिल्यांदा दहा लिटर आपण पाणी घ्यायचं आहे. दहा लिटर पाण्यामध्ये एक किलो चुना टाकायचा आहे आणि चुना टाकल्यानंतर दोन किलो गंधक घालायचं. तोपर्यंत इकडे खाली काय करायचं, आपण इकडं लाकडं घालून हे इथं अग्नी पेटवायचा आहे. अग्नी हा आपला शुद्ध शब्द झाला, मराठीत खाली जाळ पेटवायचा आहे. खाली जाळ करून असा कडक जाळ लावायचा आहे खाली याला. कडक जाळ लावल्यानंतर हे जवळजवळ हा पाणी आणि चुना मिश्रण झाल्यानंतर हा गंधक, त्याच्यानंतर हा जो गंधक आहे सुरुवातीला असा वरती थर जमतो गंधकाचा, गंधकाचा हा थर जमतो. एक सारखा कडक जाळ लावायचा आहे. पाणी असं उकळायला लागल्यानंतर, पाण्याची उकळण्याची स्टेज आल्यानंतर एक तास उकळत ठेवायचा आहे. एक तास उकळल्यानंतर वरचा जो उकळ्या फुटल्यानंतर हा जो गंधक आहे हा गंधक खाली याच्यामध्ये विरघळण्यास सुरू होते, सुरुवात होते. गंधक विरघळल्यानंतर एक तासानंतर पूर्ण हे जे आतलं आपलं मटेरियल आहे, पाणी आहे, लाल रंगाचं, लाल रंगाचे पाणी होते. आता हे लाल रंगाचं पाणी होते म्हणजे काय की गंधक पाण्यामध्ये पूर्ण विरघळला. गंधक पाणी आणि चुना म्हणजे काय की ह्याच्यामध्ये कॅल्शियम आहे आणि हा गंधक म्हणजे sulphur, calcium sulphide, calcium polysulphide, calcium pentasulphide हा घटक तयार होणार आहे. आणि एक तासभर उकळायचा आहे, काळजी घ्यायची लक्षात घ्या. आणि एक तास ठेवायचा आहे. पूर्ण विरघळल्यानंतर वरचा जो गंधकचा गंधक पाण्यामध्ये विरघळत नसतो, पूर्ण हा राहतो. पूर्ण गंधक असा हळूहळू खाली विरघळत आल्यानंतर पूर्ण मटेरियल आपलं लाल कलरचं रंगाचं झाल्यानंतर आपला पूर्णपणे हे कॅल्शियम पॉलिसल्फाईड, कॅल्शियम पेंटासल्फाईड, कॅल म्हणजे हे झाले केमिकल नाव, पण लाईम सल्फर आपलं हे लाईम सल्फर तयार होतं. हे लाईम सल्फर जगातील एक नंबरचं कीटकनाशक आहे. हे जगातील एक नंबरचं कीटकनाशक आपलं. आता हे जे आपलं लाईम सल्फर तयार झालेलं आहे दहा लिटर, तर हे आपल्याला किती रुपयाला पडलं बघा शेतकरी मित्रांनो. दोन किलो गंधक घेतला आपण, दोन किलो गंधक तसा तर चाळीस रुपये किलो नव्याण्णव टक्के पन्नास किलोची बाईक येते, पण आपण बेन्सप सारखा महाग धरला की ऐंशी रुपये किलोनं, ऐंशी रुपये गुणिले दोन किलो एकशे साठ रुपये झाला.
आणि एक किलो चुना. चुना वीस ते तीस रुपये किलो मिळतो चुना चांगला, म्हणजे धरला जास्तीत जास्त आपण तीस रुपये किलो चुन्याचा दर धरला तर किती झाले? एकशे नव्वद रुपये. एकशे नव्वद रुपये मध्ये आपलं दहा लिटर मध होणार आहे. मग एकशे नव्वदला आपण दहा न भागितलं, मग दहा एक शून्य शून्य गेला, दहा जर केला एकोणीस रुपये लिटर चुना होणार आहे. दहा रुपयाचं जळण धरा एक रुपयाला किलोला, दहा रुपये जळण धरल्यानंतर ही दोनशे, दोनशे भागिले दहा प्लस एक रुपये आपलं जळण धरा, तर आपलं वीस रुपये लिटरमध्ये गंधक आपलं लाईम सल्फर तयार होणार आहे. आपलं लाईम सल्फर वापरायचे कसे? हे बघा, भाजीपाला, ऊस पीक वगैरे ह्याला जर असेल तर आपण लाईम सल्फर गंधक आपण ड्रीपमधून आणून सोडतो. परंतु आपल्याला काय करायचं आहे, ऊसासाठी चार लिटर ड्रीपमधून ऊस, केळी, फळबागा ज्या आहेत त्यांना चार लिटर आपण ड्रीपमधून किंवा आळवणी घालायची आहे. याने काय होणार आहे, गण जमिनीमधली बुरशी वगैरे सगळी कंट्रोल होणार आहे आणि कॅल्शियम, चुन्यातला कॅल्शियम मिळणार आणि गंधक मिळणार आहे आणि अवेलेबल फॉर्ममध्ये कॅल्शियम पॉलिसल्फाईड मिळणार आहे. त्यामुळे याचे रिझल्ट तुम्हाला चार दिवसामध्ये मिळायला चालू होतात. एक किलो नत्र पिकाला जर लागू करायचा असेल, एक किलो एक किलो नत्र पिकाला उपलब्ध होण्यासाठी ऐंशी ग्रॅम गंधकची आवश्यकता असते. एक किलो झाडाला आपल्या पिकांना जर एक किलो नत्र जर उपलब्ध करायचं असेल तर ऐंशी ग्रॅम गंधकची आवश्यकता असते. हा लिक्विडमधून कॅल्शियम आणि गंधक मिळाला, त्यामुळे तुमचा नत्राचा ऑटोमॅटिक वाढ होणार. आणि फवारणीसाठी भाजीपाला असेल, हा ऊस, केळी, द्राक्षे वगैरे यांच्यासाठी तुम्ही चार लिटर द्या आणि टोमॅटो भाजीपाला असेल तर ना एकरी दोन लिटर ड्रीपमधून द्या. फक्त एकरी ड्रीपमधून आळवणी फवारणीतून एकरी दोन लिटर द्या. आता लाईम सल्फरची फवारणी करायची आपल्याला. फवारणी केल्यानंतर काय करायचं आपल्याला, जे लाईम सल्फर मार्केटमधून घेतो एक ते दोन मिली प्रति लिटर पाण्यात घ्यायचं आहे. म्हणजे किती, समजा तुमचा वीस लिटरचा पंप असेल, वीस लिटरचा पंप असेल तर वीस ते चाळीस मिली लाईम सल्फर घ्यायचं आहे. वीस ते चाळीस मिली लाईम सल्फर घेतल्यामुळे काय होणार आहे का, तुमचा थ्रिप्स, लाल कोळी, पांढरी माशी, मावा, तुडतुडे, अँथ्राफॉस, पावडर मिल्ड्यू हे बुरशीजन्य सुद्धा रोग हे पूर्ण खलास. द्राक्ष बागेतला तुमचा जो दावणीसाठी एवढा आपण खर्च करतो किंवा पावडर मिल्ड्यू दावणे वगैरे कव्हर होत नाही, खलास एका फवारणीमध्ये तुम्हाला मारल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी औषधाला सुद्धा पावडर मिल्ड्यू किंवा तुमचा जे काय बुरशीजन्य रोग आहे हे तुम्हाला वीस रुपये लिटरच्या औषधामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे टॉनिकही मिळणार आहे, कॅल्शियमही मिळणार आहे. कॅल्शियम मिळाल्यामुळे तुमची फळांची संख्या, फुलकांची संख्या वाढणार आहे. आणि मला संपर्क करायचा असेल यूट्यूब आपला सबस्क्राईब करा, चॅनलही करा. माझा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी अठरा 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 हा कॉलिंग नंबर आहे. सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये करत जावा. आणि व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव झिरो चार एकशे चोपन्न परत एकशे चोपन्न या ह्याच्यावरती तुम्ही हे करा. हे आपल्याला वीस रुपये लिटरमध्ये आपलं औषध तयार झालेलं आहे. हे औषध आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या घरामध्ये तयार करायचं आणि वापरायचं. आणि कमेंटमध्ये मला काही अडचणी असतील तर सांगा, याचे रिझल्ट कसे आले हेही सांगा. आणि मी लवकरच मी महाराष्ट्रभर तुमच्या भेटीला येणार आहे.